हा सेवा पंधरवडा त्रास पंधरवडा, वैभव नाईक यांचा आरोप. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सर्वत्र प्रशासनाच्या वतीनं सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जात आहे. यामध्ये शाळा तिथं दाखला या नावाखाली शालेय विद्यार्थ्यांकडून जात प्रमाणपत्र, वय अधिवास प्रमाण करण्याकरता एकशे तीस ते दीडशे रुपये आकारले जात आहेत. परिणामी सर्वसामान्य पालकांना या रकमेचा आर्थिक नाहक भुर्दंड सोसावा लागत आहे. त्यामुळं हा सेवा पंधरवडा नसून त्रास पंधरवडा आहे, अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
त्या दिवशीच पत्रव्यवहार केला आहे. खरं तर सेवा पंधरवडा सुरू आहे, परंतु आपण सेवा पंधरवड्यात बघितलं असाल की आज जिल्हाधिकारी कार्यालयाला सुद्धा शाक्षुकट आहे. शुकशुकाट म्हणत नाही, शाक्षुकट आहे. कारण सगळ्या तहसीलदार ऑफिसला तसंच प्रकार आहे. कारण ही यंत्रणा आज लोकांना ह्याचा सेवा पंधरवड्याचा मनस्ताप होतोय. आज जवळजवळ या जिल्ह्यामध्ये बेचाळीस हजारपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. त्या प्रत्येक विद्यार्थ्याकडनं एकशे तीस रुपये वय अधिवासासाठी आणि जातीच्या दाखल्यासाठी एकशे सत्तर रुपये काहीतरी घेत आहेत. आणि त्यामुळे हे आधीच्या सरकारमध्ये मोफत दाखले व्हायचे, दहा वर्षापूर्वी दहावीच्या विद्यार्थ्यांना मिळायचे मोफत दाखले सरकार करायचे. आणि त्यामुळे हा सेवा पंधरवडा नसून लोकांना त्रास पंधरवडा या ठिकाणी सुरू झालेला आहे.